नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नंदिनी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत खमंग व चविष्ट अशी कोथंबीर वडी. त्यासाठी लागणारं साहित्य आज आपण पाहणार आहोत. प्रथम बेसन पीठ, त्यानंतर तांदळाचं पीठ, त्यानंतर लसूण व हिरवी मिरची, पांढरे तीळ, लाल तिखट, चिमूटभर हळद, मीठ व धुवून स्वच्छ बारीक चिरलेली कोथिंबीर. मध्ये धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची व लसूण यांची मिक्सरला बारीक वाटून घेतलेली पेस्ट टाकूया. त्यानंतर त्या मिश्रणामध्ये मीठ घालूया, हळद घालूया, पांढरे तीळ घालूया आणि चवीपुरतं लाल तिखट घालूया, कारण आपण हिरवी मिरची व लसूण याची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर बेसन पीठ घालूया. जसं लागेल तसं मी वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ घालूया. तांदळाच्या पिठाने कोथिंबीर वडी छान खुसखुशीत खमंग होती व चवीलाही छान लागते. त्यानंतर ते पीठ छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाणी घालूया त्याच्यामध्ये. खूप पीठ सैल करायचं नाही आहे, आपल्याला घट्टच ठेवायचं आहे. आता छान गोळा बनेपर्यंत छान एकजीव करून घ्यायचं आहे, कारण सर्व साहित्य मिश्रणामध्ये मिक्स झाले पाहिजे. त्यानंतर अजून तांदळाचं पीठ आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. आता छान परत एकजीव करून घेऊया. गोळा होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. परत गोळा होईपर्यंत छान पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता छान गोळा तयार झालेला आहे. छान गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही फायनली. आता आपण कोथिंबीर वडी थापून घेण्यासाठी तयार आहोत. गॅस चालू करूया. गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी, त्याच्यावरती चाळणी ठेवूया. आता आपण वड्या थापून घ्यायला सुरुवात करूया. आता आपण आता आपण कोथिंबीर वडी थापून घेऊया. आता आपण कोथिंबीर वडी थापून घेऊया. तुम्हाला हवा तशा आकारामध्ये तुम्ही वडी थापू शकता. आता पाहू शकता छान आपली कोथिंबीर वडी उकडून झालेली आहे, छान एकदम घट्ट झालेली आहे. आता आपण छान चाकूने त्याचे बारीक काप करून घेऊया. छान अशी पातळ कट करून घेऊया. आता छान चाकूने त्याचे स्लाइस करून घेत आहे मी. छान बारीक स्लाइस झालेले आहे. बारीक स्लाइस केल्यामुळे छान त्याला तळली पण छान जाते आणि कुरकुरीत लागते. आता आपण गॅसवर कढई ठेवूया, गॅस चालू करूया. आता कढईमध्ये आपण तेल टाकूया. तुम्हाला जसं हवं असेल तसं शॅलो फ्राय करू पण शकता तुम्ही किंवा तळून पण घेऊ शकता. मी आता इथं 3 पळ्या तेल टाकून छान कोथिंबीर वडी तळून घेणार आहे. आता आपण गॅस मोठाच ठेवायचा आहे. छान तेल तापल्यावरती त्याच्यावर आपण त्याच्यानंतर आपण गॅस बारीक करणार आहोत. आता मी गॅस मोठाच ठेवलेला आहे फ्लेम गॅसचा. ओके, आता तेल छान तापून घेऊया, म्हणजे आळूवडी पटकन तळली जाते व छान क्रिस्पी होती. गॅस मोठाच ठेवलेला आहे मी. आता एक एक वडी तेलात सोडूया. अशा प्रकारे सगळ्या वड्या मी तेलामध्ये टाकलेल्या आहेत. आता छान आपण तळून घेऊया.